माननीय पोलीस आयुक्त सोलापूर एम राजकुमार साहेब, तसेच माननीय झोन साहेब कबाडे साहेब, तसेच आमच्या विभाग एक डिव्हिजनचे तोरडमल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली M I D C पोलिसांनी आमच्या डी बी पथकामार्फत त्यांना पेट्रोलिंग व गुप्त माहिती काढण्याबाबत आदेशित करण्यात आले होते. त्यानुसार त्यांनी संशयावरून एकूण तीन आरोपींना ताब्यात घेतलेले आहे. तर तीन आरोपीपैकी दोन जे आहेत ते ज्युवेनाईल आहेत, चौदा वर्षाची मुलं आहेत ती, त्यांच्याकडनं घरफोडीचा गुन्हा ओपन केलेला आहे. तसंच एक वाहनचोर आहे, वाहनचोराकडून पाच मोटरसायकल रिकव्हर केलेल्या आहेत. आणि एक सराईत आहे, तडीपार होता, तडीपार संपल्यानंतर तो पुन्हा सोलापूर शहरात आला, त्यानंतर त्यांनी एक गुन्हा केलेला आहे. तर त्यात त्यांनी पैसे व गॅसची टाकी चोरली होती. तर हा माल सगळा हस्तगत केलेला आहे. या तिन्ही आरोपींकडनं एकूण एक लाख ब्याण्णव हजाराचा माल हस्तगत करण्यात आलेला आहे.